शिरूर कसार तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. आनंदगाव शहर 1146 लोकसंख्या, आनंदवाडी 805, आनंदवाडी 763, आर्वी 2969, औरंगपूर 657, बडेवाडी 606, बहिरवाडी 546, बरगवाडी 653, बरगजवाडी 1003, बावी 2490, भडकेल 949, भनकवाडी खुर्द 1243, बोरगाव चाकला 1161, ब्रह्मणा तेलंब 1609, चाहुरवाडी 609, दहिवंडी 1598, धनगरवाडी 1363, ढिसालेवाडी 150, ढोकवड 249, डोलमचीवाडी 637, फुलसांगवी 1800, गाजीपूर 551, घाटशील पारगाव 2991, घोगास पारगाव 2884, घुगेवाडी 845, घोमलवाडा 2188, हाजीपूर 700, हातकरवाडी 1252, हिंगेवाडी 923, हिवेरसिंगा 2345, जांब 1027, जठावड 704, जाटनांदूर 1853, जेधेवाडी 713, कमलेश्वर धानोरा 647, कानोबाचीवाडी 1343, खालापुरी 3135, खंबा 878, खामकरवाडी 319, खरमटवाडी 311, खोकरमोहा 3869, खोल्याचीवाडी 666, खोपटी 954, कोलवाडी 1042, लिंबा 1479, लोणी 1733, मळमापुरी 452, मालेगाव चकला 1506, मलेवाडी 556, मलकाचीवाडी 1780, मंगेवाडी 525, मानूर 3182, मरकडवाडी 650, मोरजलवाडी 547, मोटोरी 2976, नागरेवाडी 694, नंदेवाली 1315, नारायणवाडी 975, निमगाव मयंबा 1741, पळाली 3289, पांगरी 1996, पौंडूल 1685, पिंपळनेर 4152, पिंपल्याचीवाडी 441, रायमोहा 4051, राक्षसभुवन 2201, रालेसांगवी 1071, रुपेवाडी 195, रुपूर 765, सांगलवाडी 642, सावरगाव चकला 765, सावसवाडी 556, शेरी 391, शिरापूर धुमाल 2038, शिरपूरघाट 1444, शिरूर 5806, शिरपतवाडी 462, शृंगारवाडी 875, तगडगाव 2571, टाकलवाडी 575, तरडगव्हाण 1451, तरडगव्हाण 250, टेंभुर्णी 1314, तिंतरवाणी 2400, उखलवाडी 651, उखंडा चकला 1058, उंबरमुली 262, वंजारवाडी 1182, वारंगलवाडी 831, विघनवाडी 700, वडाली 1277, वारणी 3846, एबलवाडी 804, झापेवाडी 1329. मित्रांनो, शिरूर कसूर तालुक्यातील एकूण 94 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि शिरूर कसार तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.